आमदार संजय गायकवाड यांनी घेतली नियोजन बैठक. मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव, मुख्यमंत्र्यांचा दौरा व श्रीराम मंदिरांच्या प्राणप्रतिष्ठेसंदर्भात घेतली बैठक. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब जन्मोत्सव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नियोजित बुलढाणा दौरा तसेच अयोध्या येथील श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या नियोजनासंदर्भात आमदार संजय गायकवाड यांनी बैठक घेतली. आज 9 जानेवारीला मातोश्री जनसंपर्क कार्यालयात आयोजित बैठकीला शिवप्रेमींसह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी जिजाऊ जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा याकरिता शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या संपूर्ण परिवारासह 12 जानेवारी रोजी जयस्तंभ चौक येथील नियोजित जिजाऊ मासाहेबांच्या स्मारकस्थळी उपस्थित राहावे. तसेच 13 जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चिखली येथील कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. तसेच 22 जानेवारीला श्रीरामचंद्र यांच्या अयोध्या येथील मंदिर जीर्णोद्धार सोहळ्याच्या निमित्ताने मतदारसंघांमध्ये जास्तीत जास्त कार्यक्रमाचे आयोजन करावे, असे आवाहन आमदार संजय गायकवाड यांनी बैठकीत केले.